नमस्कार, राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन सिरसाट. आपण आलो आहोत कळवण तालुक्यामधील भेंडी या गावामध्ये. इथले आपले रेड प्लस वापरणारे शेतकरी आहेत की त्यांना आपलं रेड प्लस हे वाण वापरले, तर त्यांना आज विचारूया की आपलं रेड प्लस वाण त्यांना कसं वाटलं. काका, आपलं नाव सांगा.
हां, सुधाकर केदार औंदळ, गाव भेंडी.
गाव? तर तुम्ही हे बियाणं उतार वगैरे कसा मिळाला तुम्हाला?
आता बियाणं दोन किलो घेतलं आम्ही, कमीत कमी नव्वद ते पंच्याण्णव टक्के उतार त्याने दिला चांगला पूर्ण अगदी.
हम्म. उतार मिळाला म्हणून. आणि आता ज्यांचा माल किती निघाला असेल तुमच्यामध्ये दोन किलो मध्ये?
आता दोन किलोमध्ये कमीत कमी साठ ते पासष्ट क्विंटल माल निघाला.
सात ते पासष्ट क्विंटल माल निघाला.
आणि तो या या पद्धतीने चांगला.
आणि चांगला आणि साईज आणि कलर कसा मिळाला तुम्हाला?
हां, हे एकदम कलर पण चांगला आहे, साईज चांगली मिळाली आणि मार्केटला पण एकच नंबर जाईल.
हम्म. तर आपण इथं प्रत्यक्षात बघू शकतो, त्यांनी आता काढून आणि इथं स्टोरेज करून ठेवलेलं आहे. आता मार्केट शनिवार रविवार अस रविवार शनिवार असल्यामुळे मार्केट बंद असल्यामुळे आता ते सोमवारी भरून मार्केटला पोहोचवणार आहे.
आता सोमवारी सोमवारी भरायचं आहे तो.
आणि तुम्ही पुढच्या वर्षी वापरणार ते बियाणं शंभर टक्के.
हो, वापरणार.
आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की राही रेड प्लस वन?
राही हा वाण चांगला आहे, वापरण्यास काही हरकत नाही बुवा असं.
काय हरकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.